छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
देशभरात सध्या वृद्धाश्रमांची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि या वृद्धाश्रमात डॉक्टर, वकील, इंजिनियर, उद्योगपती, शिक्षक, सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मातापित्यांची संख्या लक्षणीय आहे. मात्र शेतकऱ्यांचे आईवडील कधीही या वृद्धाश्रमात दिसणार नाही, कारण शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी असते. शेतकरी कितीही हालअपेष्टा सहन करील, मात्र आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकत नाही आणि भविष्यातही टाकणार नाही, असे हरिभक्त परायण संदीप महाराज पवार रेऊळगावकर यांनी गंगापूर तालुक्यातील जंभाळा येथे कैलासवासी नानूबाई ढगे यांच्या दशक्रिया विधीच्या कीर्तनात बोलताना सांगितले. तसेच नोकरदार वर्गांना कळकळीचे आवाहन केले की आपापल्या जन्म देणाऱ्या आईवडिलांना चुकूनही वृद्धाश्रमात टाकू नका, नाहीतर आपल्यालाही तेच दिवस म्हातारपणी पुढे येतील असं सांगितलंय. कारण आता पापाची परतफेड पुढच्या पिढीला नाही तर लगेच तात्काळ जो करील त्याला मिळत आहे. तसेच सत्ता आणि कितीही संपत्ती जमवली तरी मरण टळणार नाही आणि आपल्या संपत्ती देवलोकी नेता येणार नाही याचं उदाहरण देताना महाराजांनी रावणाच्या संपत्ती आणि सत्तेचं उदाहरण दिलंय आणि आईवडील हीच खरी संपत्ती असल्याचंही आपल्या कीर्तनामधून नमूद केलंय.
बाबा, तर खरं सांगा, पंतप्रधान मेले असते का? पंतप्रधान, हा? पंतप्रधानाला मरावं लागलं की नाही? पंतप्रधानालाही मरावं लागलं याचं नवल नाही आहे का? पंतप्रधान हे पंतप्रधान पदावर असताना मेले, कळतंय का? सत्ता असताना. इंदिरा गांधी होत्या ना महाराज, पंतप्रधान होत्या, म्हणजे सत्तावर असताना मेल्या. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं दादा, यमराज राहायला आल्यानंतर सत्ताचा त्या इंदिरा गांधी हे पंतप्रधान वगैरे सोडून द्या, त्या रावणाची काय सत्ता होती हो? इकडे इकडे लक्ष द्या माझ्याकडे. रावणाची काय सत्ता होती दादा? नवग्रहांच्या पायऱ्या ऐका, तेहतीस किती मुलं आहे तुम्हाला? म्हणजे महाराज दोन मुलं आहे म्हणा. काय करतात तुमची मुलं हो आजी? सांगितलं महाराज, एक अमेरिकेमध्ये इंजिनियर आहे आणि एक आपल्या भारतामध्ये डॉक्टर आहे म्हणले. मी आजीने एक प्रश्न विचारला, आजी एक प्रश्न विचारू विचारा ना म्हणे मला. मी आजीला प्रश्न विचारला, म्हणलं आजी या जन्मात तुम्ही तुमच्या मुलाला इंजिनियर केलं, डॉक्टर केलं, पुढचा जन्म जर तुम्हाला माणसाचा मिळाला तर तुमची मुलं काय व्हावे, काय इच्छा काय तुमची? त्यावेळी त्या आजीनं गोड उत्तर दिलं. ती आजी म्हटली, महाराज मला या वृद्धाश्रमामध्ये पंचवीस वर्ष झाले, या पंचवीस वर्षामध्ये या वृद्धाश्रमामध्ये मी डॉक्टरांचे आईवडील बघितले, एवढंच नाही शिक्षकांचे आईवडील बघितले, इंजिनियरचे आईवडील बघितले, पण या पंचवीस वर्षात या वृद्धाश्रमामध्ये मी एका शेतकऱ्याचे आईवडील कधीच पाहिले नाही. मी पुढच्या जन्मात माझ्या पोराला शेतकरी बनवणार शेतकरी. मला असं वाटतं मी सुद्धा नंतरची पिशवी ऐका, जिवंतपणाच्या पिशवीमध्ये दादा आजीनं एवढा सुंदर या ठिकाणी संस्कार आपल्या मुलावरती भरले केले त्यांनी आई गेल्यानंतर सुद्धा कीर्तनाचं आयोजन केलं, ज्ञानदानाचं आयोजन केलं, अन्नदानाचं आयोजन केलं. ही जिवंतपणाची पिशवी आहे का? जिवंतपणाची पिशवी त्यांनी आपल्या जीवनामध्ये तुळशीची पवित्र माळ घातली, ही जिवंतपणाची पिशवी आहे का? पंढरपूरच्या त्या ठिकाणी वारी सुद्धा केलेली होती, आल्यानंतर सांगितलं मला, ही जिवंतपणाची पिशवी. पण गेल्यानंतर सुद्धा आपल्याला एक पिशवी कमवता येते, ती म्हणजे आपल्या गेल्यानंतर मुलांच्या माध्यमातून एक पिशवी निर्माण होत असते. ऐका, गेलेल्या माध्यमातून एक मुलांच्या माध्यमातून पिशवी तयार होत असते. मला असं ती दुसरी पिशवी सुद्धा आईंची चांगल्याच कर्मानं भरलेली आहे. ज्यावेळेस वर्ष होईल, वर्षापर्यंत एक वर्षानंतर आपल्याला आई तिथं प्रवास करून पूर्ण होईल, तिथं जाईल यमधर्मामध्ये, त्यावेळी प्रत्येकाच्या दोन्ही पिशव्या चेक केल्या जात्या, मायबाप तपासल्या जात्या. त्यामुळे ऐका, लक्ष द्या, पिशव्या भरत असताना चांगल्याच कर्मानं प्रत्येकानं आपली पिशवी भरली पाहिजे का? अरे ऐका, तुमच्या पिशवीमध्ये एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न असलं पाहिजे. अरे ऐका, तुमच्या पिशवीमध्ये एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न असलं पाहिजे. तुमच्या पिशवीमध्ये सत्कर्म असले पाहिजे. तुमच्या पिशवीमध्ये नामस्मरण असलं पाहिजे, ज्ञानेश्वरीचं पारायण असलं पाहिजे. जर हे नसलं महाराज, तर तो यमराज ज्याच्या पिशवीमध्ये त्या ठिकाणी निष्कर्म भरलेले, कुकर्म भरलेले, त्याला नरकात टाकत असतो. आणि ज्याच्या पिशवीमध्ये स्वधर्म भरलेला आहे, ज्याच्या पिशवीमध्ये महाराज स्वकर्म त्या ठिकाणी सत्कर्म भरलेला आहे, त्याला स्वर्गाची प्राप्ती असते. म्हणून मुद्दा लक्ष द्या, आज नक्की त्या ठिकाणी आजीनावरून आनंद वाटत असेल. ही चाललेली कीर्तन रूपी सेवा. काही बोलता बोलता एक अर्धा शब्द चुकीचा निघाला. सुंदर आयोजन केलं, आजीना इकडे नक्कीच वरून आनंद वाटत असेल, आनंद वाटत असेल का? कारण बघा, प्रत्येकाच्या ह्या पिशव्या असतात मला, पिशव्या दोन महिला मंडळ, पुरुष मंडळ, मला एक उत्तर द्या. आपण कुठलंही जर एखादं काम सुरुवात करायचं, शुभारंभ करायचं, कुठल्या देवाची उपासना करतो? बोला, कोणता? गणपती, बरोबर. तर गणपती बाप्पा त्याच्याकडे काय कामाला होते माहिती का रावणाकडे? गाढवळी गजानन सटवी करी बाळंपण. काय गाढव वळायला होते महाराज गणपती बाप्पा, गाढव. हा, आपण म्हणतो ना प्रारंभी विनंती करू गणपती. हा, ते गणपती बाप्पा गाढव वळायला गाढव. आणि सटवी करी बाळणपण. सटवी, सटवी बाळणपण. सटवीचं काम काय हो? सटवी ज्या घरी एखादी स्त्री प्रसूत झालेली असते, तिच्या पाचीच्या दिवशी सटवी त्या बाळाचं भविष्य तिथं येऊन लिहून जात असते. अजूनही ग्रामीण भागामध्ये अशी पद्धत आहे, इकडे लक्ष द्या माझ्याकडे. ग्रामीण भागामध्ये पद्धत आहे अजूनही अशी की बाईच्या जी बाज असते, खाट असते, त्याच्या खाली रात्रभर दिवा तेवावा ठेवावा लागतो. आणि तिकडे आमच्याकडे पाचीच्या दिवशी भजन केलं जातं. तुम्ही इकडे माझ्याकडे पाहा ना, आता हे मोठा कार्यक्रम म्हणत चालतच नाही. इकडे माझ्याकडे आपण सर्वजण या ठिकाणी किमी निमित्ताने जमलेलो आहोत हे सर्वांनाच माहिती, तरी वक्त्याच्या आद्य कर्तव्य नात्याने सांगून जाईन. आज या ठिकाणी कैलासवासी सौभाग्यवती कैला कैलासवासी नानूबाई जनार्दन पाटील ढगे आईंच्या दशक्रियेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. बघा, त्यानंतर आईच्या नंतर जो मुलांचा मोठा, त्यांच्या आईच्या नंतर मोठा पश्चात त्यांचा परिवार आहे, त्या सगळ्या मुलांनी एकत्रित येऊन आईच्या दशक्रियाच्या विधीच्या निमित्ताने या ठिकाणी मोठं दिव्य भव्य स्वरूपाचं या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. भागाभागामध्ये पद्धत असते आमच्याकडे, मला असं वाटतं तेरावं करतं आमच्याकडे बरं का. तेराव्या दिवशी कीर्तन वगैरे सगळं काय करत असतं. आपल्याकडे दशक्रियाच्या विधीला तर या ठिकाणी प्राधान्य.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.